अहमदनगर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सव्वीस एप्रिल रोजी पार पडलेल्या छाननी प्रक्रियेत छत्तीस उमेदवारांचे अर्ज वैध ठरले असून सहा उमेदवारांचे अर्ज अवैध ठरले असल्याची माहिती अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या उपस्थितीत सर्व उमेदवारांच्या अर्जाची छाननी प्रक्रिया पार पडली. त्यात हनुमंत देवीदास पावणे अपक्ष, शरद बाबूराव माघाडे अपक्ष, ज्ञानदेव कारभारी पाडळे अपक्ष, शेळके विश्वनाथ श्रीरंग अपक्ष, पानसरे छगन भिकाजी अपक्ष, प्राजक्त प्रसादराव तनपुरे नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांचे नामनिर्देशन अर्ज अवैध ठरले. तर नामनिर्देशन अर्ज वैध ठरलेल्या उमेदवारांमध्ये Umashankar Shyambabu Yadav Bahujan Samaj party, Nilesh Dnyandev Lanke Nationalist Congress party Sharadchandra Pawar, Vikhe Sujay Patil Bharatiya Janata party, Gorakh Dasharath Alekar अपक्ष, डॉक्टर योगिता प्रवीण चोळके अपक्ष, सूर्यभान दत्तात्रय लांबे अपक्ष, झहीर युसुफ जकाते अपक्ष, प्राध्यापक सुनीलराव मोहनराव पाखरे अपक्ष, शिवाजीराव वामन डमाळे सैनिक समाज पार्टी, कलिराम बहिरू पोपटघळ भारतीय नवजवान सेना पक्ष, शितोळे सुदर्शन लक्ष्मण हिंदू एकता आंदोलन पार्टी, शेकटकर अनिल गणपत अपक्ष, Mukta Pradeep Salunke Insaniyat party, Madan Kanifnath Sonawane right to recall party, Aarti Kishorkumar Haldar Prabuddha Republican party, Dilip Kondiba Khedkar Vanchit Bahujan Aghadi, Nilesh Sahebrao Lanke अपक्ष, रावसाहेब शंकर काळे बहुजन मुक्ती पार्टी, गंगाधर हरिभाऊ कोळेकर अपक्ष, प्रवीण सुभाष दळवी अपक्ष, मनोरमा दिलीप खेडकर अपक्ष, बिलाल गफूर शेख अपक्ष, प्रतीक अरविंद बारसे अपक्ष, राणी निलेशलंके अपक्ष, Parvez Umar Shaikh all India Majlis Ittehadul Muslimeen, Kailash Nivrutti Jadhav Maharashtra Vikas Aghadi, Bhagwat Dhondiba Gaikwad Samata party, advocate Mohammad Zameer Shaikh अपक्ष, वाबळे भाऊसाहेब बापूराव भारतीय जवान किसान पार्टी, नौशाद मुन्सीलाल शेख अपक्ष, दत्तात्रय अप्पा वाघमोडे राष्ट्रीय जनक्रांती पार्टी, गिरीश तुकाराम जाधव अपक्ष, कोठारी रवींद्र लीलाचंद राष्ट्रीय जनमंच एस, अमोल विलास पाचुंदकर अपक्ष, महेंद्र दादासाहेब शिंदे अपक्ष, गावडे मच्छिंद्र राधाकिसन अपक्ष यांचा समावेश असून उमेदवारांना एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत आपले अर्ज मागे घेता येणार आहेत. तेरा मे रोजी अहमदनगर लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. या लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून रोजी जाहीर करण्यात येणार असल्याचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुधीर पाटील यांनी कळवले आहे. दरम्यान लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील तसेच अपक्ष उमेदवार निलेश साहेबराव लंके यांच्या अर्जावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपाध्यक्ष गिरीश जाधव यांनी आक्षेप घेतला. विखे फाउंडेशनकडे महापालिकेची पाणीपट्टीची चार कोटीची थकबाकी होती. त्यात महापालिकेने दोन हजार एकवीस रोजी तीन कोटीची सूट दिली. सुजय विखे आणि राधाकृष्ण विखे यांनी पदाचा गैरवापर करत हा लाभ मिळवला असल्याचा आक्षेप जाधव यांनी नोंदवला. तथापि ती थकबाकी विखे यांच्याकडे वैयक्तिक नसून ती संस्थेकडे असल्याचे स्पष्ट करत निवडणूक निर्णय अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी हा आक्षेप फेटाळून लावला.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.